श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता नवीन वर्षातील म्हणजेच की इंग्रजी महिन्यानुसार पहिलंच वर्ष आहे, पहिलाच महिना आहे. तर मग या महिन्यातील हा सोमप्रदोष पहिला आहे. तर मग आपल्याला आपल्या घरातील म्हणा काही सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही, तर मग या महिन्यामध्ये म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष असतात. तर या दिवशी आपण मनोभावे महादेवाची पूजा केली तर आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण सोमवारी जो प्रदोष येतो तर त्याला सोमप्रदोष असे म्हणतात. तर मग हा जो प्रदोष आहे तर हा सोमप्रदोष आहे, ज्यामुळे की सोमवारी आला आहे म्हणून. तर मग आजच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा किंवा महादेव आणि पार्वतीच्या सेवा वगैरे उपाय वगैरे करू तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. तर मग आपल्याकडून महादेवाच्या काही सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे, कारण मग भगवान महादेव व माता पार्वतीची पूजा करावी अशी शिवपुराणामध्ये सांगितलेला हा एक उपाय आहे. तर कोणती गोष्ट आपली मनासारखी होत नाही किंवा घरातील कोणती आपली इच्छा आहे जी की आपली पूर्ण होत नाही, तर हा उपाय जो आहे तर हा उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय करत असताना दिवसभरातून कधीही तुम्ही उपाय करू शकता. शक्यतो तुम्हाला सकाळी लवकर उपाय करायचा आहे. जर सकाळी शक्य झालं नसेल तर तुम्ही मग सायंकाळी हा उपाय करायचा आहे. बेलाचे झाड व बेलपत्र महादेवांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर बेलाच्या झाडामध्ये महादेव वास करतात, त्यामुळे मग भगवान महादेवाच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचा मग आपण उपयोग करायचा आहे. तर बेलाचे पान जर नसेल तर महादेवाची पूजा पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपण कोणतीही महादेवाची पूजा करत असेल तर बेलाचे पान असणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आता जो व्यक्ती दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवरती म्हणा किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये बेलपत्र अर्पण करतो त्याची इच्छा पूर्ण होते. तर मग आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तर त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, सकाळी लवकर उठल्यानंतर घरामध्ये आता बऱ्याच महिलांचा उपवास वगैरे असतो, तर मग ज्या महिलांना उपवास वगैरे नाही त्या महिलांनी पण हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. तर घर अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला आणि मग त्यानंतर एक बेलपत्राचं पान घेऊन यायचं आहे आपल्याला. जवळपास नसेल तर तुम्ही मंदिरातून पण बेलपत्र घेऊन येऊ शकता. आणि मग बेलपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण बेलपत्राचं पान आणू तर ते पान मग 3 पाने असलेलं ते पान एक पान घेऊन यायचं आहे. म्हणजे असं तुटलेलं वगैरे किंवा खराब झालेलं पान घ्यायचं नाही, कारण आपण कोणतीही सेवा उपाय वगैरे करत असेल तर त्या वस्तू म्हणा किंवा पाने म्हणा फुले म्हणा चांगलीच घ्यायची आहे, तुटलेली वगैरे घ्यायची नाहीत. पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग हा उपाय तुम्ही जर मंदिरात केलात तरी पण चालेल किंवा घरी केलात तरीही चालेल.
घरी उपाय करताना आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मंदिरात जर तुम्ही उपाय हा करणार असेल तर मग तिथे दिवा प्रज्वलित असतो. तर मग घरी उपाय करत असताना काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे व त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला बेलाचे पान स्वच्छ धुवून घेतलेलं ठेवायचं आहे आणि मग त्या अगोदर मग देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ते जे आपण बेलपत्र घेतलं आहे तर त्या बेलपत्राच्या पान जे आहे तर पानाच्या खालचे जे दोन पानं असतात तर त्या पानांना काय करायचं आहे, मध लावायचे आहे, ज्याला आपण शहद पण म्हणतो. आणि मग जे वरचे जे पान आहे त्याला थोडे पिवळे चंदन लावायचे आहे. यामुळे काय होतं की मग हा उपाय तुम्ही मंदिरात करणार असाल तरी पण मग काय करायचं आहे, मंदिरात जर हा उपाय करणार असाल तर मग अगोदरच पानांना मध लावायचं आहे आणि मग चंदन वगैरे लावून घ्यायचं आहे आणि मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, जे की आपल्याला महादेवाची पिंडीवरती अर्पण करता येईल म्हणून मग घरूनच एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती जलार्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे बेलपत्र घेऊन गेला आहात तर ते अगोदर काय करायचं आहे, मंदिरावरती जलार्पण केल्यानंतर ते बेलपत्र जे आहे तर ते पिंडीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना उत्तर दिशेला आपण उभे राहूनच ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता महादेवाला बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर महादेवाला तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग सांगायचं आहे. महादेवा आणि पार्वतीला आणि तुमच्या ज्या पण काही अडचणी असतील त्याबद्दल पण सांगायचं आहे. आणि त्यानंतर मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. तिथेच बसायचं आहे आणि मग मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय मग करून झाल्यानंतर थोडा वेळ तिथे बसून मंत्र म्हणून झाल्यानंतर मग घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. जर तुम्ही हा उपाय मग घरी करणार असाल तर मग अगोदर काय करायचं आहे, शिवलिंग मग एका तामणात घ्यायचं आहे. तामणात घेतल्यानंतर मग शिवलिंगावरती जलार्पण करून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना म्हणजे जलार्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि जलार्पण करायचं आहे. आणि यानंतर मग काय करायचं आहे, शिवलिंगावरती आपण जे पान घेतलं आहे तर ते बेलपत्राचं पान मग शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला जर शक्य होत असेल तर मग हा उपाय जास्तीत जास्त मंदिरातच करायचा आहे, कारण आपण जो कोणता पण उपाय मंदिरामध्ये करतो तर मंदिरात उपाय केल्यामुळे आपल्या लवकर प्रभाव पडतो आणि आपली इच्छा लवकर पूर्ण होते. मंदिरामध्ये जेवढी सकारात्मकता असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते, त्यामुळे मग आपण हा उपाय शक्यतो मंदिरातच करायचा आहे. ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी मग घरी केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग महादेवाला आणि पार्वतीला सांगायची आहे त्याबद्दल, म्हणजेच की आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते हा उपाय आणि सेवा केल्यामुळे. कारण हा जो प्रदोष आहे तर हा नवीन वर्षातील पहिलाच सोमप्रदोष आहे, त्यामुळे मग बेलपत्राचा हा आपण उपाय जर केला तर आपली इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आणि महादेवाला बेलपत्र सगळ्यात जास्त प्रिय असते. तर आपल्याला दररोज तरी बेलपत्र अर्पण करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग सोमवारी, प्रत्येक सोमवारी जर आपण बेलपत्र अर्पण केला तर मग आपली जी पण काही इच्छा आहे ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला जर दररोज मंदिरात जाणं शक्य होत नसेल तर मग घरीच काय करायचं आहे, ज्यावेळेस सोमप्रदोष नसेल किंवा इतर कोणताही वार असेल तर त्या दिवशी पण काय करायचं आहे, महादेवाची जी पिंड आहे घरातील, आता प्रत्येकांच्या घरी महादेवाची पिंड असते, तर त्या पिंडीवरती मग काय करायचं आहे, तामणात घ्यायचं आहे आणि जलार्पण करायचं आहे. जलार्पण करून झाल्यानंतर पिवळे चंदन लावायचं आहे महादेवाला आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि एक अखंड तांदूळ म्हणजेच की अक्षदा पांढरा तांदूळ अर्पण करायचा आहे महादेवाला. आणि तुमचे जे पण काही घरातील अडचणी असतील, इच्छा असतील त्याबद्दल महादेवाला प्रार्थना करायचं आहे. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुत्यम असा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मोबाईलला लावलात तरी पण चालेल. तर हा उपाय तुम्ही दररोज केल्यामुळे काय होतं की आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. महादेवाची कृपा आपल्यावरती राहते आणि महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून मग आपल्याला दररोज सेवा करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग सोमवार असेल किंवा सोमप्रदोष असेल त्यावेळेस मग आपल्याला आवर्जून महादेव आणि पार्वतीची सेवा करायची आहे, ज्यामुळे काय होईल की महादेव आपल्यावरती प्रसन्न होऊन आपली कठीणातली कठीण इच्छा पण पूर्ण होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.